आदरणीय गोविंद महाराज, कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेले राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुक्याचे प्रमुख भाऊसाहेब नाटकर, तालुक्याचे रिपाईचे प्रमुख किशोरजी कांडेकर, बळीराजाचे प्रमुख अरुण चाळक, त्याचबरोबर गुळमेश्वरचे प्रमुख म्हणून पवन चव्हाण, गुळज ग्रामपंचायतचे प्रथम नागरिक विश्वनाथ सोनवणे, कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेले दैठणचे सरपंच प्रताप, मार्केट कमिटीचे सभापती जगन्नाथ काळे, मार्केट कमिटीचे माजी सभापती मुजीबभाई, रुईचे सरपंच कालिदास नवले, पंचायत समितीचे माजी सदस्य परमेश्वर खरात, व्यासपीठावर उपस्थित असलेले कोलेरचे सरपंच राधेश्याम चक्कर, किनगावचे सरपंच रामप्रसाद चाळक, चिंचोलीचे सरपंच रवी निवारे, हनुमान कोकणे, मार्केट कमिटीचे सन्माननीय सभापती, आपलं सन्माननीय सदस्य, थोडं दम धरा, तालुका पंचायत समितीचे बीडीओ श्री अनिरुद्ध सानप, तालुका पंचायत समितीचे उपअभियंता श्री चोपडे, मसला आणि मसल्याच्या पंचक्रोशीतनं आलेले सर्व उपस्थित युवक मित्र, शेतकरी बंधू, माता भगिनी आणि उपस्थित सर्व पत्रकार बंधू, कार्यक्रमाचा उद्घाटन या नात्यानं प्रथमतः मी या कार्यक्रम या आजच्या विकास कामांचं उद्घाटन झालं असं जाहीर करतो. आणि माझ्या अगोदर प्रास्ताविक करत असताना सयाजीच्या मुलांना काय नाव काय बरं संकेत, त्यांनी सांगितलं की ग्रामपंचायत आल्यानंतर हिवरे बाजारला गेले वगैरे याची चर्चा त्यांनी केली आणि त्या दिवशी आम्ही निश्चय केला की हिवरे बाजारच्या धर्तीवर आपण काम केलं पाहिजे. ग्रामपंचायतच्या विकास कामाच्या संदर्भात भविष्यातही तुम्हाला काही निधीची अडचण राहील असं मला वाटत नाही, पण तुम्ही विषय काढला म्हणून मी तुम्हाला इथं बोल बोलतोय की माझी एक प्रामाणिक अपेक्षा आहे की एक ग्रामपंचायत अशी व्हावी की ज्या ग्रामपंचायतमध्ये खऱ्या अर्थानं स्वच्छता पाण्याच्या संदर्भात विशेष लक्ष दिलं जातं अशी एक ग्रामपंचायत असायला पाहिजे.
नाल्यामधनंच पाणी व्हावं, गावामध्ये रस्त्यात चिखल होता कामा नाही आणि विद्युत पुरवठा सहित कुठं सोलरचे पॅनल आपण उभं केलेले आहेत, सोलरचे स्ट्रीट लाईट आपण उभा केलेले आहेत आणि स्वच्छतेवर विशेष लक्ष दिलं जातं. हे केवळ रस्त्यावर नाही, जे ग्रामपंचायत भवन इथं तुम्ही आज उभा केलेलं आहे त्या ग्रामपंचायत भवनसाठी चांगलं फर्निचर घेऊन त्याची रोज स्वच्छता राखली जाईल, निगा राखली जाईल. शाळा आहे, शाळा खोल्यांची सुद्धा रोज स्वच्छता राखली जाईल, निगा राखली जाईल. ही काळजी ग्रामपंचायत ज्यावेळेस घेते त्या ग्रामपंचायतीबद्दल आपल्याला विशेष आपलेपण वाटू लागतं की या ग्रामपंचायतमध्ये काहीतरी एक काम केलं पाहिजे. तिसरी एक माझी माफक अपेक्षा आहे, त्यांनी तिथं आता सांगितलं की बचत गटाचं काम साधारण अठरा अठरा बचत गट आहेत आणि बचत गटाचं काम गावात चालू आहे. या बचत गटाचा लेनदेनचा व्यवहार सुद्धा प्रांजळपणे होतोय, तिथं घेतलेले पैसे परत भरले जाते. ही जर काय म्हणजे त्या बचत गटा बचत गटामध्ये अशा पद्धतीने जर काही व्यवहार होऊ लागले तर त्या गाव ते गाव खऱ्या अर्थानं विकासाच्या दिशेनं चालले. चांगले काम हे आपले मत आहेत, हे तुम्ही तिची खुणगाठ बांधून ठेवा. आज नाही तर उद्या त्याचं माप तुमच्या पदरी शंभर टक्के पडणार आहे, हे कधी तुम्ही लक्षात ठेवा. चांगल्या स्मशानभूमी, चांगल्या शाळा, गावातले विकास काम करत असताना चांगले रस्ते, कब्रस्तानचं काम केलं जात आहे. हे काम सार्वजनिक हिताचे काम अतिशय उत्तमपणे ज्यावेळेस तुम्ही करता, लक्षात ठेवा की गाव तुम्हाला कधीच सोडणार नाही. मला कोलेरचे सरपंच इथं आहेत, मला कोलेरला कालच्या विधानसभेला मला उच्चांकी मतदान त्या विजयला या निवडणुकीत पडलं. लीडही मला वाटतं फार किती काय तर बऱ्यापैकी त्या गावामध्ये कधीच असं लीड मिळालेली नाही, एक उच्चांकी मतदान मिळालं ते. आणि गावकऱ्यांनी त्यावेळेस सांगितलं की गावातला रस्ता होणं गरजेचं आहे, गावातली स्मशानभूमी होणं गरजेचं आहे. मातंग समाजाच्या लोकांनी सांगितलं की गावातलं समाज मंदिर होणं गरजेचं आहे. ज्यावेळेस हे विषय निघाले आपण सहज विचार करतो की गाव प्रगतीच्या दिशेनं चाललेलं आहे. त्या गावाला आता मी परवाच्या दिवशी ते संतोष म्हणून तिथलचा एक नागरिक आहे, त्याचे घरी काहीतरी घटना घडली म्हणून मी गेलो होतो आणि ह्या तरुण पोरही तिथं होते. गावकऱ्यांनी कुणीतरी सांगितलं की हे तुमच्या काळातले काम काय झालं काय नाही, रस्त्याचं काम वगैरे, रवी इथंच बसलेला आहे. तर ती चर्चा झाली.
आणि तातडीनं ते त्या गावाला दिलेले शब्द जे काय ते शब्द पूर्ण करण्याच्या हेतून मी ती तिन्ही कामं मंजूर केले. मला वाटतं पुढच्या आठवड्यात आता त्याचं उद्घाटन करतोय. पण मी त्यांना सांगितलंय की या कामांच्या संदर्भात ते काम अतिशय उत्तम दर्जेदार काम होईल हे विश्वास गावातल्या या युवकांना, तिथं गावात एका कामाच्या निमित्तानं गेलो होतो त्यावेळेस, भेट द्यायच्या निमित्तानं गेलो होतो त्यावेळेस मी अतिशय स्पष्टपणे त्यांना सांगितलं होतं, कामं चांगली झाली गावकरी तुमच्या बरोबर नक्की राहतील. बोलत असताना त्यांनी सांगितलं आता की कब्रस्तानचं काम आहे, स्मशानभूमीचं वॉल कंपाऊंड आहे. आता कब्रस्तानचं सांगत असताना तुमच्याकडनं थोडा विलंब झाला, परंतु या सहा महिन्याच्या त्यालाही आपण निधी देऊ. कालच कब्रस्तानच्या कामांना गेवराई तालुक्यातल्या सर्व कब्रस्तानच्या कामाला यावर्षी आपण साधारणपणे दोन कोटी दहा लाख रुपयाचा निधी मंजूर करून उद्याच्या सोमवारी ते सगळ्यांचे मंजुरी पत्रही आपण त्यांना देतोय. बारा पंधरा गावाचे काम आहे. या अल्पसंख्याकाची काही ठिकाणी आता अजूनही आपण इतके मागासलेले आहोत खरं तर की काही ठिकाणी ह्या स्मशानभूमीच नाही, त्याच्यासाठी गावात वाद चाललेले. मला पोखरीचे लोक भेटले होते की आमच्याकडे स्मशानभूमीच नाही, त्याला जागा द्या. म्हणजे बघा, कालिदासनं बोलत असताना जे काही सांगितलं की लोक हे तुमच्या मूलभूत गरजा गरजांपासूनच अजून लोक कित्येक कोसोमैल लांब राहिलेले आहेत. पण एक चांगली गोष्ट अलीकडच्या काळात खेडेगावात ज्या वेळेस आपण जातो एक चांगली गोष्ट पाहायला मिळते की लोक बऱ्यापैकी आता गाव सोडून शेतात राहायला गेलेले आहेत आणि अतिशय उत्तम दर्जाची घरं बांधलेली आहेत लोकांनी. हे प्रगतीचं लक्षण आहे. किती लवकर निवडणुकीच्या काळात एका खेड्याला गेलो होतो, मला लवकर येऊन गेवराई शहरात मी बसायचो प्रचार करायला. हे विजय जयसिंग, रणवीर, पृथ्वी हे पोरं फिरायचे, पण मी गेवराईत बसून काही लोकांशी चर्चा करायचो. एक ठिकाणी एका खेड्याला गेलो होतो, एक जणाच्या घरी गेलो होतो बोरी पिंपळगावला. मी साधारण साडेआठला त्या गावात गेलो होतो. इतकं चांगलं वाटलं, मी मोजलं त्यावेळेस मला चांगलं आठवतं, सोळा घरं मी पाहत गेलो. त्या सोळाच्या सोळा घरासमोर सडा रांगोळी आणि अतिशय चांगलं ज्याला आपण म्हणतो ना एक मंगल वातावरण, हे कशाचं लक्षण आहे? त्या घरात सुबत्ता असण्याचं लक्षण आहे, कष्ट करायचं हे लक्षण आहे. आणि म्हणून हे चित्र बदलणारं चित्र जे काय आहे, ही बदलणारी गेवराई जी काय आहे, हे चित्र आता गेवराई तालुक्यातल्या ग्रामीण भागात आपल्याला पाहायला मिळतंय. हे अतिशय चांगलं दिलासादायक चित्र आहे. लोक वळल्यात आता शेतीकडे. रोज राजकारण एक राजकारण करायला लोक तयार नाही. आज लोकांच्या लक्षात आलं, मोबाईल आलं, कनेक्टिव्हिटी आली, लोकांना कळायला लागलं की बदलत्या जगाचं बदलतं तंत्रज्ञान आपण स्वीकारलं पाहिजे आणि हे बदलतं तंत्रज्ञान स्वीकारून आपण शेती केली पाहिजे. आपल्या मूलभूत गरजा, आपले मूलभूत हक्क आपल्याला कळायला लागले. लोक पुढची पिढी ही बोलायला लागलेली आहे.
कदाचित मी आज सांगतो की तुमच्या हे जे जुने लोक आहेत तुमच्यापेक्षा अधिक चांगल्या पद्धतीनं तुमची लेकरं हे शेती करायला लागलेले आहेत. हे बदलत्या काळाचं बदलतं तंत्रज्ञान आहे, उत्पादकता वाढत चाललेली आहे आणि वाढणारी उत्पादकता कुठंतरी थांबतं. हे अशा प्रकारचं ज्यावेळेस अतिवृष्टी होती आणि निसर्गाचा कोप होतो त्यावेळेस हे कुठंतरी थांबल्यासारखं होतं आणि भीती वाटती की हा शेतकरी कुठंतरी म्हणजे नाउमेद होतो का काय अशा प्रकारची शंका वाटू लागते. आणि म्हणून सातत्यानं येणाऱ्या प्रत्येक माणसाला आपण बोललं पाहिजे, त्याच्या अडचणी जाणून घेतल्या पाहिजे. बोलताना सांगितलं, कोणीतरी म्हणलं की भैयाची भेट होत नाही, अमरसिंह पंडितची भेट होत नाही म्हणून, मला तर कमालच वाटली. कालच्या शनिवारी माझी आज कोर्टाची तारीख आहे, शनिवारी मी गेवराईला असतो, सोमवारी एक गेवराईला असतो, मंगळवार बुधवार मुंबईला जाऊन येतो, गुरुवार शुक्रवार रविवार मी दौऱ्याला ठेवलेले आहेत. कालचा गुरुवार शनिवारी कोर्ट केस आहे म्हणून मी गुरुवारी जनता दरबार घेतला. साडेआठ वाजले होते मला मार्केट कमिटीला आणि एका कार्यक्रम करून मी टोल नाक्यावर, बरं झालं साक्षीदार गजानन आणि किशोर इथंच आहे, टोल नाक्यावर आलोच मी बारा वाजून पाच मिनिटांनी यांच्यावर चर्चा करायला. आता पर्याय राहिला नाही. चार लाख पाच हजार मताचा हा तालुका झालेला आहे. वडवणी आपल्या मतदारसंघात, वडवणीच्या अलीकडचं एक शेवटची वाडी आहे, तिथून दोन किलोमीटरवर वडवणी आहे, तिथून पैठण सात किलोमीटरवर आहे, आपला तालुका संपतो. माजलगाव गाव आपल्या मतदारसंघात येतं. माजलगाव गावाचा अलीकडचं सावरगाव म्हणजे माजलगावचं ते जे कॅम्प आहे तो आपल्या गेवराई तालुक्यात येतो आणि बीड शहर. आणि म्हणून ह्या सगळ्या ठिकाणी सगळ्यांशी बोलणं आणि परत काही सांत्वन भेटी देत असताना काही ठिकाणी काही कार्यक्रम असते, सार्वजनिक कार्यक्रम, हे शक्य होईल हे असं नाही. पण एक मात्र प्रयत्न करतो की जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपण पोहोचलं पाहिजे, बोललं पाहिजे आणि गावाच्या सार्वजनिक प्रश्नात, व्यक्तिगत विषयात आपण एखादा माणूस ज्यावेळेस सोमवारी पंचायत समितीला येतो तो नाउमेद होऊन जाता कामा नये. कधी पाहिलं नाही हे कुणी उठून इथं बोला, कुणी असं म्हणू शकणार नाही की मी एका अमुक गटाचा आहे म्हणून मला पंचायत समितीतनं मी परत आलो, हे असं कुणी म्हणू शकणार नाही. प्रत्येक महिन्याला माझा प्रयत्न आहे की येणारे अपंग जे काय शंभरची यादी झाली की ते एक ते पाच तारखेच्या आत त्याचं मंजुरी पत्र आपण देतोय आणि त्या अपंगाला न्याय देण्याचं काम हे साधारण चार पाच महिन्यापासून आपलं चालू आहे. गेल्या महिन्यात मला वाटतं आपण एक महिन्यातच एकशे सदुसष्ट लोक आले आणि एकशे सदुसष्ट एकशे सदुसष्ट लोकांना आपण त्यांचं मंजूर अनुदानाचं मंजुरीचं पत्र दिलं. हे सातत्यानं निरंतरपणे चालणारी विकासाची प्रक्रिया आहे. सगळ्यापर्यंत पोहोचले हे सांगत नाही, पण जो पोहोचलाय, जो बोललाय तो नाउमेद होऊन या दारातनं जाणार नाही, हे आजच्या या ठिकाणावरनं अतिशय नम्रपणे तुम्हाला वचन देतोय.
हे असं होणार नाही. जोपर्यंत तुम्ही तुमच्या कानानं ऐकत नाहीत आणि डोळ्यानं पाहत नाही, इतरांवर विश्वास ठेवू नका, इतरांवर विश्वास ठेवू नका. आज मला आनंद वाटला की एक गजानन मी पाहत होतो कोण काय बोलतंय काय नाही, पण गजानननी त्याचा उल्लेख केला की तुम्ही पहिल्यांदा आले आणि तिथं लुखाई देवीचं त्या सभागृहाच्या संदर्भात मी महाराजांना तेच आले आले बोलत होतो की या हे आणि ते तुझी बारी आहे, थोडं थांब जरा, तुझी बारी आहे, भेटल्याशिवाय जाणार नाही, तूच महत्वाचा आहे, मला माहित नाही. पण मला हे उशिरा कळलंय, मला दहा वर्ष निघून गेले, पंधरा वर्ष नंतर कळलं मला. अगोदर जर कळलं असतं ना हे वायाच नसतं गेलं साला. ही जमात सांभाळावीच लागणार आहे. काळजी करू नको, त्या तुला हात जोडून देतो, थोडं खेपा खेपा धर थोडा. तर हे जे एक महत्वाचं काम जे काही तुम्ही मला आज आठवण करून दिली, मी तेच महाराजांबरोबर बोलत होतो. आता या वर्षी आपण त्याला डीपीसी मधनं त्या डीपीसीची मान्यता घ्यावी लागते पहिल्यांदा, त्याला दर्जा द्यावा लागतो. त्याचं ट्रस्ट केलं, त्या ट्रस्टला आता यावर्षी क वर्जा क वर्गाचा दर्जा दिलेला आहे. आणि महाराज पुढच्या वर्षीपासून गावकऱ्यांना अतिशय नम्रपणे सांगतो, इथं अतिशय चांगला डोम आपण उभा करतोय, त्याचं वॉल कंपाऊंड करतोय, त्याचं स्टेज करतोय, त्याचं स्टेजही करतो, शौचालय करतोय आणि त्यानंतर स्वयंपाकघर सुद्धा लहान तिथं करतोय. गावकऱ्यांना स्वच्छतेच्या पैशावरच आपल्याला तिथं आपले सार्वजनिक कार्यक्रम करता येतील. शहराच्या ठिकाणी दीड दीड दोन दोन लाख रुपये लागते, हे शक्य होत नाही. शहराला लग्न करायला जायचं गेवराई शहरात गावात की दीड लाखाच्या खाली नाही बरं कुणाची सुपारी, लाख आणि दीड लाख आणि लाख दीड लाख रुपये तिथं घालत असताना गोरगरिबाचे लग्न होऊन पैसे राहतात. आणि म्हणून हे काम माझ्या चांगलं लक्षात आहे. मी एकदा शब्द दिला, मी कधी भानगडी बदलत नसतो. आणि म्हणून त्याला क वर्जा क चा दर्जा देण्याचं काम चालू आहे. मी त्या प्रक्रियेत होतो, भले ते जे कागदपत्र मोठे होते. असं समजू नका मित्र की याच्यातलं एखादं काम राहील असं होणार नाही. आणि म्हणून आपलं धोरण फंडा आपला सरळ आहे, देने वाले का भला नहीं देने वाले का भला. माझं मत फार फार सरळ आहे, मी म्हणलं ना माझा फंडा फार सरळ आहे. लोकात राहताल तर लोकात राहताल, लोकात राहताल, आम्ही लोकात राहिलो तर लोकात राहू. हे आमचा फंडा फार सरळ आहे. आणि म्हणून कोण काय म्हणतंय काय याच्यापेक्षा हे महत्वाचं आहे की दोघाला एकत्रित येण्याची गरज का लागली. कुछ तो बात है, कुछ तो बात है, लेकिन डर होना चाहिए.
काय तर कारण पाहिजे ना. दोघं एक येत आहेत. तुम्ही तुमच्या मनात काय, तुमच्या मनात काय आलं? एवढायच नंतर पाहूया, लगेचच नोंद घेण्यासारखं नाहीये काय, आणि म्हणून ते नंतर पाहूया. पण आज या गावात अतिशय नम्रपणे मला तुम्हाला सांगितलं, इथं असणाऱ्या माता भगिनींना सुद्धा अलीकडच्या काळात त्या मोबाईलच्या कनेक्टिव्हिटीमुळे कनेक्टिव्हिटीमुळं आई बोलते, मुलगी बोलते, मुलगाही बोलतो. ऍडमिशन चुकीच्या ठिकाणी झालं. यावर्षी मला अनेक अनुभव आले की आमच्या मालकानं तुम्हाला सांगितलं नाही, तिला सायन्स घेऊन भागत नाही, तेवढं लोड लोड सहन नाही होणार, बाई हे बदलून द्या आणि त्याला कॉमर्स करा म्हणून. आता लोकांना कळायला फोनवर अतिशय स्पष्टपणे बोलायला लागले की हे करावंच लागेल म्हणून. घरच्या माणसाला त्याचं गांभीर्य नाही, ऍडमिशन झालं त्याला वाटतं झालं, पण त्या लेकराला ते बोजा हे सहन होणारा नाही हे माईला लक्षात येते. लेक सांगती माईला आणि माय म्हणते मी म्हणतो, मी बोलते, तू काळजी नको करू, हे बदलून देते का? तर ही फोनची कनेक्टिव्हिटी जी काही झालेली आहे, असं समजू नका की तुम्हीच बोलता, ही संख्या सुद्धा आता पुढे येऊन बोलायला लागली. अनेक प्रसंगात सामोरं जात होतो आपण. ही गोष्ट खरी आहे, कालिदासनं सांगितल्याप्रमाणे त्यांनी की कोण कशासाठी फोन करल त्याचा नियम आता राहिलेला नाही. फ्यूज उडवलं, हॅलो, ट्रिपल सीट धरलं, हॅलो, कशासाठी फोन करतील त्याचा काही नियम नाही. मला त्यांनाच मी ते किस्सा सांगितलेला होता, लग्न जमवण्यासाठी तुम्ही हो म्हणा म्हणले भैया, तुम्ही म्हणा की मला नोकरी लावणार आहे, मला पोरगी द्यायला तयार आहे, पण ते तुम्हाला विचारायला येणार आहे. काय बहादर आहेस तू म्हणलं, आणि तुला नाही लागली नोकरी ते आला पोरीचा बाप म्हणजे काय म्हणू मी? हा तुम्ही हो तर म्हणा, नंतरच नंतर पहा. परंतु असं मला करता यायचं नाही. परंतु लोक यदा कदाचित तुमच्या शब्दावर इतका टोकाचा निर्णय घेऊ शकतात, तर ही विश्वासार्हता जपून आम्ही ठेवली पाहिजे. कुठेही तोंड चालवता यायचं नाही, पण ती ही विश्वासार्हता आहे आणि ती विश्वासार्हता ही टिकून ठेवली पाहिजे. याचं कारण एक आहे, एकदा मी शब्द दिला मी राजकारणात कधीच बदललेलो नाही आणि भविष्यातही तीच भूमिका ठेवून पुढे चाललेलो. आज अधिकचा वेळ घेणार नाही, गेवराईला परत काही कार्यक्रमाला मला जायचंय. एक दोन तीन विषय तुम्ही सांगितल्यापैकी मी तुमच्या गावातलं त्या कब्रस्तानचं आणि एक स्मशानभूमीच्या वॉल कंपाऊंडच्या कामाच्या संदर्भात बोललाय, मी त्याची नोंदही करून घ्यायला सांगितलेली आहे. कब्रस्तानचं आपण वॉल कंपाऊंडही करूया आणि स्मशानभूमीला जे काय आहे हे त्याला एक आपलं कब्रस्तानचं वॉल कंपाऊंड करायचंय, स्मशानभूमीचं एक वॉल कंपाऊंड करायचंय. हे आताच त्याची जी आकारमान आहे त्याप्रमाणे तुम्ही आज ताब्यात घ्या. त्याला यावर्षी आपण निश्चित मार्चच्या नंतर पैसे देतो, आता नाही, साधारण एप्रिल महिन्याच्या पहिल्या आठवड्यात त्याला पैसे देतो. कारण आता भविष्यात जे काही वाद व्हायचे असतील तर या रिकाम्या जागेवरूनच वाद व्हायचे आणि म्हणून स्मशानभूमी चांगली, कब्रस्तान चांगलं, हे जर काय हे टिकून ठेवलं तर हे वादाचे वाद होणारे ठिकाण आहे. आणि म्हणून याच्यासाठी जो काही निधी लागतोय त्या पुलाच्या संदर्भात जे आपण बोललात गजानन, ते मी प्रयत्न करतोय. रस्ता आणि पूल यंदा आपण या महापुरामध्ये साधारण एकोणतीस पुलाला आपण पैसे घेतलेले. ज्या ज्या ठिकाणी हे महापुरामुळं अधिकचं पाणी आल्यामुळं त्या गावातला संपर्क तुटतोय, या गावांना अधिक आपण प्राधान्य देतोय आणि त्याचं लवकरच या चौतीस ठिकाणच्या पुलांचे कामं सुरुवात होती. मला थोडा वेळ द्या, याच्या संदर्भात सुद्धा आपण निश्चितरित्या हे करूया. या लोकार्पण सोहळ्याच्या निमित्तानं ग्रामपंचायत भवनासाठी पंचवीस लाख दिले होते, खुली व्यायामशाळाचे पंधरा लाख दिले होते आणि अंगणवाडीची खोली एक आता दिलेली आहे, शाळा खोली परत आता दहा लाखाची दिलेली आहे. साधारण यावर्षी शाळा खोल्या तुम्हाला कदाचित पटायचं नाही, पण माझ्या अंदाजानं जिल्ह्यात सर्वाधिक आपण घेतलेले चौऱ्याहत्तर शाळा खोल्या जवळपास सात कोटी चाळीस, दहा लाखाला एक शाळा खोली, दहा का अकरा लाखाला सात कोटी चाळीस लाख रुपयाच्या शाळा खोल्या साधारण चौतीस मंजुरी पत्र आलेत आणि मंगळवारी सकाळी मला अजून जवळपास चाळीस एक शाळा खोल्यांची ऑर्डर मंगळवारपर्यंत मिळतील आपल्याला. पिंपळनेर सारखं ठिकाण आपण मोठीच एक मुलींची शाळा, सात शाळा खोल्या तिथे दिलेल्या आहेत. वॉल कंपाऊंड शौचालयासहित आपण मोठं बांधकाम करतोय. तालुक्यातलं दगडगाव आहे, राक्षस भवन आहे आणि मग प्रत्येक ठिकाणी एक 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 दोन दोन ज्या ठिकाणी शाळा खोलीच नाही, अंकुटासारखं दौऱ्यात गेलो, मी शब्द दिला होता निवडणुकीत, या सगळे गावं आपण त्याच्यामध्ये कव्हर केलेले आहेत. आणि म्हणून विकास कामाला कुठं काय अडचण येईल असं मला वाटत नाही. मनात शंका कुशंका घेऊ नका. तोंड पाहून काही काम करण्याचं आपलं धोरण नाही. आणि ज्या दिवशी तुम्हाला वाटल त्या दिवशी थेट मला भेटा, बोला. मी फोन नाही उचलला तर मला मेसेज करा. एवढेच एक तुम्हा तुम्हाला आजच्या प्रसंगी विनंती करतो. केलेला आदर आतिथ्य सत्कार गावकऱ्यांचे, कार्यक्रमाच्या संयोजकाचे, सर्व उपस्थितांचे आभार मानून मी आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एक मिनिट थांबा. दैठण फाटाचे.
रस्त्याचं सांगा ना याला.
एक पाच एक वर्ष.